आपण आलोय शिवाजी महाराजांना वंदन करायला. मुख्यमंत्र्यांचा निरोप आता मला आलाय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून की आम्हाला थोडा वेळ द्या, बैठक लावण्यात दिली तिथं. जोपर्यंत आम्हाला निर्णय येत नाही तोपर्यंत संभाजीराजे सुद्धा इथं आणणार नाही. तोपर्यंत सगळ्यांनी थोडं मागे जायचंय. मी आहे का आपण इथं बसून वरती पूर्ण पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. पण गड आहे आपला. शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत. 144 कलम लावलेला आहे. जर या धुक्यात पाय इकडे तिकडे झाला आणि आपले लोक खाली पडले तर परवडणार नाहीये. आपला हेतू काय आहे? अतिक्रमण निघायला पाहिजे. की असा काही करायला गेला तर काही उलट सुलट शांत राहा. निर्णय घेण्याशिवाय मी आहे तुमच्या बरोबर.
माझं ऐकणार आहे की नाही ऐकणार आहे? तुम्ही ऐकणार तसं मी निघून जातो. मग तुमचा आवाज उंच उठवायला कोण नसणार आहे इथं. मी आलोय तुमच्यासाठी एवढ्या पावसात. हे काय बोलायला नाही. मी बोलायला लागलोय ना, मी बोलायला लागलोय ना, मी बोलायला लागलोय ना. मीटिंग चालू आहे, मुख्यमंत्र्यांची मीटिंग चालू आहे, युद्ध पातळी मीटिंग चालू आहे. त्यांना निर्णय घ्यायला लागलेत ते. आपण काय ते असं आणि कधी करून त्यांनी निर्णय उलट सुलट लोक इथं बसलेत. आणि म्हणून मी थांबलो नाही तुमच्यासाठी. निर्णय तुम्हाला दिल्याशिवाय मी इथं निघणार नाहीये. पण तुम्ही शांत राहा, शांत राहा, ही माझी विनंती आहे.
छत्रपती संभाजीराजेंचा निरोप आहे. छत्रपती संभाजीराजेंचा निरोप आपण थोडं काढण्यापेक्षा सरकार पूर्ण काढेल. थोडा वेळ द्या, मीटिंग चालू आहे. सरकार पूर्ण काढणार आहे.
आपल्या कार्यकर्त्यांना सूचना आहे. काय इकडे संभाजीराजे बोलत असताना, संभाजीराजे बोलत असताना काय बोलत असताना आपल्याला किल्ल्यावर अतिक्रमण करायचंय का फक्त शो करायचा आहे? सर्व शिवभक्तांना एक विनंती आहे, फक्त इथं खरखरे करत बसायचं नाही, खरखरे करत बसायचं नाही. जो कोण कार्यकर्ता फक्त
आपण इथं का आलो? अतिक्रमण मुक्त होणं गरजेचं आहे. अतिक्रमण मुक्त होणं गरजेचं आहे. आणि सरकारला आपण एवढं भारी पडलो आपण सरकारच्या एवढं प्रेशर टाकलं, थंडीत सगळेजण आपण इथं आलो आणि सरकारने निर्णय घेतलाय. हा तो निर्णय आहे, तो निर्णय हा आहे तो इतिहासात केव्हा घडला नाही, तो इतिहासात आज पहिल्यांदा घडत आहे. आणि तो निर्णय हा आहे की उद्यापासून सरकारच्या माध्यमातून विशाळगड अतिक्रमण मुक्त होत आहे. आमच्या ताकदीमुळं आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला. आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजी राजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे. आणि आता आपण सगळ्यांनी शांत पद्धतीने माझ्या बरोबर बरोबर निर्णय घेतलेला.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता माझ्या बरोबर सगळ्यांनी शांतता प्रिय शांतता ह्याच्यानी आपण परत परत जायचंय.